इस्लामपूर वरनं आपली रील बघून हे पाहुणं आलतय कान टोचायला आणि त्यांच्यावर हे पण पाहुणं आहेत बघा. म्या बंदुकीने धाडकीनं गोळी मारली आणि पाहुणं गालातल्या गालात हसलं. आता एवढ्या लांबनं पाहुणं आलतय म्हणल्यावर जेवणाचं नियोजन करावंच लागेल की. परमुदला म्हणलं कर हँडल अर्धा तास आणि पाहुण्याचा काळा घोडा घेऊन टगडाक टगडाक करत निघालो जगदंबा मटन खानावळीकडं, जे हाय मुळचंद गोपीचंद साड्यांच्या खाली. जाऊन बघतो तर काय, ह्यो जोडीदार आधीच ताव मारतोय. मग आम्ही पण बसलो एका रेषेत उंचीप्रमाणे. <laughs> आता बघा, हिथं पण नळी आलीच का नाही माझ्या ताटाला. त्याला बी काहीतरी पुण्याचं काम करावं लागतं व, तवा कुठं नळी येते ताटाला. भारतीय बैठकीत खानावळीत जेवायला पाहुण्यांना मजा वाटते म्हणून दोन बोट दावल्या ते पाहुण्याने. म्हणलं ह्या दोन बोटाचं अर्थ अजून लय निघत्यात बर का. बिर्याणी मधलं चार पीस तुम्हाला दावावंच म्हणलं, मला बी राहावं ना. पाहुणं बी खुश होत. आता आम्ही बी व्हिडिओ मध्ये दिसणार. बारामतीचे आपले फॅन फॉलोअर्स आहेत.